मी नाशिक लोकसभा लढवण्याच्या संदर्भामध्ये अनेक नाशिककरांचा जो आग्रह होता, भूमिका होती का कुंभमेळा येतोय, निमित्त कुंभमेळ्याचं आहे, पण पुन्हा एकदा नाशिकला 2003-4च्या विकासासारखी गती द्यायची असेल तर तुम्ही काही करा, पुढे या. आणि मी पुढे येऊन एक उद्धवजी गटाकडे प्रस्ताव दिला होता, पण तो विषय त्यांचा मार्गी लागला. दुसरा महायुतीकडे काही लोक म्हणाले बोला, त्यांच्याकडे दिला, त्यांचा विषय मार्गी लागला. आणि मग आता प्रश्न राहिला का जो मी ग्रामीणमध्ये 35 दिवस फिरलो आणि 35 दिवसामध्ये संपूर्ण ग्रामीण भाग गावागावात जाऊन प्रत्येक व्यक्तीला मी सांगितलं का माझ्याकडे आता पक्ष नाहीये, लोकसभेच्या संदर्भामध्ये तुमचं मत काय आहे आणि काय केलं पाहिजे. तर लोकसभेच्या संदर्भात त्यांनी मला सांगितलं नाशिकचा जो विकास आहे त्याच्यावर कुणीही पडदा कधीच टाकू शकणार नाही. जे अतिथी देवो भव आदरातिथ्य असतं ते पूर्ण ग्रामीण वासियांनी आणि शहरवासियांनी केलं. त्यामुळे त्यांच्याशी आज मी बोलणं तुमच्या माध्यमातून गरजेचं होतं, कारण मी अर्जाची तयारी ठेवली आणि आज मी जाहीर करणार होतो अर्ज भरणार आहे किंवा नाही. पण पुन्हा मला एक फोन आलेला आहे सकाळी का तुम्ही सगळी तयारी ठेवलेली आहे राजकीय पक्षाचा, तुम्ही उद्याच्या सकाळपर्यंत, कारण उद्या शेवटची मुदत आहे, तुम्ही सगळी तयारी ठेवलेली आहे, वाटलंच तर उद्यापर्यंत तुम्ही आमच्या निरूपाची एक 11 11:30 पर्यंत वाट पहा. आणि म्हणून मग मी आता ते जाहीर करणार होतो अर्ज भरणार किंवा काय अपक्ष, त्यामुळे मी पुन्हा तो आता उद्या 11 वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिल आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला निमंत्रित करील. तुम्हाला कष्ट होतील नाशिककरांसाठी, तर उद्या 11च्या दरम्यान त्यांचा फोन यायच्या आत मी तुम्हाला पुन्हा प्रेसची उद्या वेळ कळवेल. आणि जर समजा नाशिकच्या दृष्टीने संबंधित काही घडत असेल तर तोही निर्णय जाहीर करेल आणि अपक्ष भरायचा असेल तोही बी निर्णय मी 11च्या दरम्यान दोन्हीतून जो असेल तो मी उद्या जाहीर करेल.